Hello friends, welcome to my YouTube channel. आज आपण या ब्लाऊजची स्लीव्सची डिझाईन पाहणार आहोत. तर आपण मेजरमेंट्स टाकून घेतलेले आहेत आणि यावर फक्त मोर आहे तर आपल्याला ते हायलाईट करायचे आहेत आणि बाकी ब्लाऊज पीस प्लेन आहे तर आपण स्टँडला तो व्यवस्थित लावून घेतलेला आहे. तर आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण गोल्डन जरी थ्रेड यूज करत आहोत आणि ट्युलिपची 14 नंबरची निडल यूज करत आहोत. तर असा मी दोरा घालून पास करून जी आपली लाईन आहे मेजरमेंट घेतलेलं आहे आपण इथून आपल्याला स्टार्ट करायचे. तर खालची जी बॉर्डर लाईन आहे ती आपल्याला चेन स्टिच टाकून घ्यायची त्याच्यावरती इथे. तर ज्यांना चेन स्टिच काहीच माहीत नाही आहे, चेन स्टिचचं काहीच नॉलेज नाही आहे, त्यांनी माझ्या चॅनलवर ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे एक व्हिडिओ चेन स्टिच कशी करायची इन डिटेल, तर तो पाहून घ्या, तुम्हाला हेल्प होईल. चेन स्टिच आपण बॉर्डरला करून घेतो, आपण 2 ते 3 वेळा चेन स्टिच टाकून घेतो. पण तुम्ही पाहू शकता की याच्यावर मोर अगदीच आपल्या बॉर्डर लाईनला चिटकून आहे, तर त्यामुळे आपण याला एकच चेन स्टिच टाकून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि चेन स्टिच आपली होत आहे. तर तुम्ही त्याचा एक डिटेल व्हिडिओ चॅनलवरचा चेक करून घ्या चेन स्टिच कशी करायची आहे. जेव्हा आपण बीड्स वगैरे लावतो तेव्हा पण आपल्याला चेन स्टिच लागते, चेन स्टिचमध्येच आपण बीड्स वगैरे अटॅच करून लावत असतो. तर अशा प्रकारे ही लाईन आपण कंप्लीट करून घेऊयात. आपली लाईन कंप्लीट झालेली आहे. तर याच्यावर आपण जास्त वर्क नाही करू शकत आहे, कारण बॉर्डरला आपला मोर आहे तो चिटकलेला आहे ऑलरेडी खाली. तर एकच आपण बीड्सची लाईन करणार आहोत, आपले गोल्डन बीड्स आहेत, शुगर बीड्स, तर त्याची आपण याच्यावर सिंगल एक लाईन फक्त टाकून घेणार आहोत. तर आपण हे गोल्डन शुगर बीड्स यूज करणार आहोत, असे छोटे साईजचे. आणि आपण त्यासाठी हा polyester 100% spoon polyester thread use करत आहोत. यावेळी वेगळा थोडा मी चेंज केला आहे थ्रेड, तर आपण तो सुद्धा रेग्युलर जरी थ्रेडप्रमाणे यूज करणार आहे. आपण वरती काढून घेऊयात तो थ्रेड, घालून आपण त्याला गाठ मारलेली आहे. तर 1-2 स्टिच आपण आधी प्लेन टाकून घ्यायचे, त्याच्यानंतर आपण शुगर बीड्स लावायला सुरुवात करायची आहे. तर मी निडलमध्ये एका वेळी 5 ते 6 बीड्स तुम्ही घेऊ शकता आणि 2 किंवा 3 सोडून परत चेन स्टिच टाकून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण लोड केलेत, 2-2 किंवा 3-3 सोडून तुम्ही चेन स्टिच टाकू शकता. तर याचा पण इन डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे की बीड्स कसे लावायचे असतात ते, तर तो पण तुम्ही चॅनलवर चेक करून घ्या. अशा प्रकारे आपल्याला 2-2 3-3 घेऊन सोडून ही लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे.
त्याचा पण तुम्ही चेक करून घ्या व्हिडिओ. तर आपली लाईन कंप्लीट झालेली आहे शुगर बीड्सची. तर आता आपण हे कट बीड्स यूज करणार आहोत, कटदाना किंवा कट बीड्स बोलतात याला. तर याने आपण या मोराला बॉर्डर करून घेणार आहोत. आपण हे साईडचे दोन मोर आहेत तर ते नाही बॉर्डर करणार आहेत, कारण ते अर्धवट आहेत आणि त्याचा काही यूज होणार नाही, ते बॅक साईडला जातील, दिसणारसुद्धा नाहीत. तर आपण जो फ्रंटवाला मोर आहे त्याला आपण फक्त आउटलाईन करून घेणार आहोत कट बीड्सने. तर आपण थ्रेडवरती काढून घेतला आहे आणि निडलमध्ये आपण पाईप ते कटदाना जो इन्सर्ट करतोय ते 4 किंवा 3 बसतात निडलमध्ये अशा प्रकारे. तर आपण हा एक एक सोडायचा आहे, थोडा जवळजवळ सोडून, डिस्टन्स सोडायचा नाही आहे, एक एक सोडून आपल्याला सिंगल सिंगलच सोडायचा आहे, तर तो परफेक्ट लुक येईल. एक एक सोडून चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. तर याचासुद्धा एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे मी की कटदाणा किंवा शुगर बीड्स किंवा मोठे बीड्स कसे अटॅच करायचे इन डिटेल, तर तो पण तुम्ही चेक करा. अशा प्रकारे 3 4 4 आपण ॲट अ टाईम घेऊन या पूर्ण पिकॉकला आपण कंप्लीट करून घेणार आहोत कट बीड्सने. याच्या ऑलरेडी डिझाईन आहे तर ती आपल्याला जास्त वर्क करून मोर तो हाईड करायचा नाही आहे. तर आपला व्यवस्थित आउटलाईन झालेली आहे, खूप सुंदर असा मोर तयार झालेला आहे आणि फिटिंगसुद्धा परफेक्ट आहे बीड्सची, कारण आपण सिंगल सिंगल केली आहे, डबल डबल सोडले तर ते लूज पडतात नंतर. तर आता आपण इथे लाईनिंग करून घेणार आहोत साईडचा जो पार्ट राहिला आहे. तर मी सेंटर पॉईंट असा काढून घेतलेला आहे, तिथे मी एक लाईन मारून घेते. मी व्हाईट मार्कर पेन्सिल यूज करते अप्सराची. तर आता सेंटर लाईन माझी झाली आहे, तर या पट्टीचा जो डिस्टन्स आहे तो 1 सेंटीमीटर आहे. तर तीच पट्टी यूज करून मी 1-1 सेंटीमीटरचा डिस्टन्स सोडून लाईन टाकून घेणार आहेत पूर्ण ब्लाऊजला. अशा प्रकारे फक्त त्या लाईनवर आपण पुढे पट्टी ठेवून ठेवून डिस्टन्स घेऊन लाईन्स टाकून घ्यायच्यात उभ्या. तर अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊज पीसवर आपण लाईन मारून घेऊयात. तर आपल्या पूर्ण लाईन्स मारून झाल्या आहेत. तर आता एक आपण याला कट बीड्सची लाईन करणार आहे, गोल्डन जरीची लाईन करणार आहे, म्हणजे एकाड एक लाईन करणार आहे, एक कट बीड्सची, एक गोल्डन बीड्सची, सॉरी एक गोल्डन बीड्सची आणि गोल्डन थ्रेडची. तर 2-2 सेंटीमीटर डिस्टन्स ठेवून किंवा तुमच्या अंदाजाने डिस्टन्स ठेवून आपण इथे मार्किंग करून घेणार आहेत. मी माझ्या एक अंदाजानेच मार्किंग घेत आहे, तुम्ही मोजूनसुद्धा घेऊ शकता. तर असे त्याच्यानंतर क्रॉस क्रॉस, आणि मला ह्या टिकलीचं एक फूल बनवायचं आहे, तर आपण असे क्रॉस क्रॉस मार्किंग्स करून घेऊयात. आपण रांगोळीसाठी कसे टिपके काढतो तसे मी आता ह्याला लावून घेतलेत. तर आपण सुरुवात करूया. मी आधी जे जरीचा थ्रेड आहे माझा, तर त्या लाईन्स कंप्लीट करून घेते. म्हणजे एक जरीचा थ्रेड करायचा आहे, एक ह्याचा कटदाण्याचा हे करायचा आहे आपल्याला लाईन. तर मी जे सिंगलवाले आहेत आपले साधे थ्रेडचे लाईन्स ते करून घेते. आणि जे आपण मार्किंग केले तिथं आपण व्हाईट मोती लावणार आहेत. तर या लाईनवर एक दोन मार्किंग आहेत, तर वरती एक मोती लावला आहे मी. आणि ही लाईन आपण प्लेन फक्त चेन स्टिच करून घेणार आहे आपण. आणि तिथं दुसरा एक मोती लावून टाकला. इथं एंड not देते मी. एंड not खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही एंड not दिली नाहीत तर तुमची पूर्ण वर्क निघून जाईल. तर त्याचा पण व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तुम्ही चेक करून घ्या. अशी लाईन आपली तयार झालेली आहे. तर अशी आपण एकाड एक लाईन करणार आहे. आपल्या सगळ्या लाईन्स या तयार आहेत, फक्त चेन स्टिचच्या आणि मोती लावलेल्या. तर आता उरलेल्या लाईन्सवर आपल्याला काय करायचं आहे, असं फूल बनवून घ्यायचं आहे टिकलीचं. तर त्यासाठी इथे फूल कसं करायचं ते बाकीच्या मार्किंगला फुल करायचं. तर फूल मी सांगते कसं करायचं आहे. तर आपण हा टिकलीचा बुट्टा तयार करणार आहे. त्यासाठी मी थ्रेड आधी वरती काढून घेत आहे आणि थ्रेड वरती काढल्या काढल्या लगेच इथं अजून एक आपण चेन स्टिच द्यायचा असतो. डायरेक्ट वर्क चालू करायचं नाही आहे. तर थोडंसं डिस्टन्स सोडून आपल्याला पुढे एक दोन चेन स्टिच द्यायचे आहेत, कारण आपण बीड्स टाकून परत सेंटरला जाणार आहोत. तर मी थोडं पुढे येऊन इथं स्टिच टाकून घेतलेत. त्याच्यानंतर मी निडलमध्ये आधी कट बीड त्यानंतर टिकली असा सिक्वेन्सनी बीड्स ॲड करते. आधी कट बीड नंतर टिकली. तर तसं का, तर आता आपण थ्रेडमध्ये सोडताना आधी टिकली जाणार मग कट बीड जाणार आणि अशी आपली डिझाईन तयार होणार. सोडल्यानंतर मध्ये जाऊन परत आपण चेन स्टिच टाकणार, परत वरती जायचं थ्रेड घेऊन, वरच्या साईडनं पण सेम करायचं. आधी थ्रेड टाकून घ्यायचे, नंतर परत कट बीड आणि टिकली असं इन्सर्ट करून घ्यायचं. म्हणजे सोडताना काय जाईल, आधी टिकली जाईल नंतर कट बीड जाईल. तर आता आपण सोडतो आधी टिकली मग कट बीड, परत सेंटरला यायचं, चेन स्टिच टाकायची, परत थोडं क्रॉस जायचं, थोडं क्रॉस चेन स्टिच टाकून घ्यायची अशी, परत एक दोन पुढे टाकून घ्यायच्या. त्याच्यानंतर परत सेम निडलमध्ये लोड करायचं, आधी कट बीड घ्यायचा त्याच्यानंतर टिकली घ्यायची. अशाच प्रकारे आपलं फ्लावर कंप्लीट होता, बुट्टा कंप्लीट होतो. तर आता आपण असं पहिले टिकली सोडणार, परत कटबीड सोडणार, परत सेंटरला चेन स्टिच टाकायची. असं क्रॉस क्रॉस करत हे त्याच्या अपोजिट साईड ही घेतली, ही झाल्यानंतर आपण अजून क्रॉस या साईडला येणार. हे असं टिकली सोडली, परत कटबीड. आता राहिलेल्या साईडला आपण थ्रेड टाकून घेऊयात. सेंटरलाच करायचं आहे आपल्याला सगळे. हे असे तिकडे जाऊन दोरा काढून घेतला. नंतर पुन्हा आपण पहिला कटबीड, नंतर टिकली इन्सर्ट केली आणि परत सेंटरला सेम प्रोसिजर रिपीट करायची.
आणि आपला बुट्टा कंप्लीट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सेंटरला आपल्याला जो व्हाईट मोती आहे तो मोती लावून घ्यायचा आहे आणि एंड not टाकायची आहे. तर आता आपला हा बुट्टा कंप्लीट झाला आहे. प्रत्येक डिझाईननंतर एंड not टाकणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर मध्ये बुट्टा लावून एंड not आपण टाकून घेऊयात. आपलं पूर्ण फ्लावर्स आहेत ते कंप्लीट झालेले आहेत आता आणि खूप सुंदर लुक आलेला आहे ब्लाऊजला. तर असे राहिलेल्या आता ज्या रिमेनिंग लाईन्स राहिल्यात त्याच्यामध्ये आपण कट बीड्स यूज करणार आहे. आपले फ्लावर्स खूप छान झालेले आहेत. तर जे राहिलेल्या आता लाईन्स आहेत वरच्या त्याच्यामध्ये आपण कट बीड टाकून घेणार आहोत. तर आपण वरतून सुरुवात करून घेऊयात. तर हे वाले कट बीड आपण यूज करणार आहोत. तर आपण जेव्हा थ्रेडवरती काढून घेतो बॉर्डरपासून जे आपलं लाईन आहे दिसते ब्लाऊजची मेजरमेंटची, तिथून लगेच वर्कला चालू करायचं नाही आहे. तर 1-2 चेन स्टिच आधी सोडून द्यायच्यात, कारण जर शिलाईमध्ये जात असेल तर वर्क ते काढून टाकायला लागतं. तर त्यासाठी थोडंसं आधी 2-3 चेन स्टिच टाकायच्या, त्याच्यानंतर वर्कला चालू करायचे. तर आता मी लोड करून घेते. 3 ते 4 आपण पाईप त्याच्यामध्ये बसू शकतात निडलमध्ये 14 नंबरची. त्याला वेगवेगळ्यासुद्धा निडल्स मिळतात, त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. पण मला हीच खूप कम्फर्टेबल वाटते 14 नंबरची निडल्स, सो मी बऱ्यापैकी हीच यूज करत असते. तर तुम्ही तुमच्या सवयीनुसार किंवा तुम्हाला जी इझी पडते ते तुम्ही ती यूज करू शकता. तर याला पण आपण सिंगल सिंगल बीड सोडून अशी चेन स्टिच टाकून घेणार आहोत आणि ह्या लाईन्स अशा बनवून घेणार आहे. एक एकच सोडायचा, दोन दोन सोडलं तर तुमची फिनिशिंग खराब होणार आहे. तर कट बीड्सला सिंगल सिंगलच सोडून चेन स्टिच टाकून घ्यायचे. तर अशा प्रकारे 3 ते 4 एका वेळी बसू शकतात. आणि अशाच पद्धतीने पूर्ण ज्या लाईन्स राहिलेल्या आहेत आता त्या कंप्लीट करून घेणार आहोत आपण. तर आपल्या लाईन्स पूर्ण कंप्लीट झालेल्या आहे आणि खूप मस्त लूक आलेला आहे ब्लाऊजला. खूप कमीत कमी डिझाईन यूज करून आपण. तर हां, इथे मी थोडे अजून मोती ॲड केलेत, कारण मला ते खूप डिस्टन्स जरा जास्त वाटत होता. तर 2-2 एक एक असा मी परत मोती ॲड करून घेतलेला आहे आणि आपला ब्लाऊज आता कंप्लीट झालेला आहे. खूप कमीत कमी डिझाईनमध्ये आपण सुंदर असा ब्लाऊज पीस तयार केलेला आहे. तर असेच अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. Thank you.